नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय Time Maharashtra. आज आपण आलेलो आहोत वरळी येथील डोम सभागृह येथे. येथे शिवसेना ठाकरे गटाचा nirdhar melava आयोजित करण्यात आलेला आहे. येत्या आगामी महापालिका निवडणुकीसाठी हा nirdhar melava अत्यंत महत्त्वाचा मानला जातोय. या निर्धार मेळाव्याबद्दल किंवा आगामी निवडणुकीबद्दल ठाकरे गटाबद्दल कार्यकर्त्यांचे, शाखा प्रमुखांचे किंवा मनसेचे जे काही कार्यकर्ते असतील किंवा शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्ते असतील त्यांचं काय म्हणणं आहे ते आता आपण जाणून घेणार आहोत. गेली 30 वर्ष मुंबई ही ठाकरेंकडेच होती, पण तरीसुद्धा आज विजयासाठी त्यांना जंगजंग पछाडावं लागते, त्याचं कारण काय असेल?
असं कोण बोललं? आम्ही जिंकणार. uddhav thackeray स्वतःच्या एकट्याच्या बळावर पण जिंकणार मुंबई.
आज जे काही आहेत, जे गेले, हे कशामुळे गेले? आज आमची शिवसेना जी काय, जी आम्ही ओरिजिनल शिवसैनिक आहोत आणि जरी किती गेले तरी आमच्याकडे जे संख्याबळ आहे ते कधीच कमी होणार नाही.
110%, 1000% म्हटलं तरी चालेल.
पैशासाठी गेलेले आहेत, जे आहेत ते निष्ठावंत आहेत, जे स्वार्थी आहेत स्वार्थासाठी गेलेले आहेत, जे राहिले आहेत ते प्रामाणिक कार्यकर्ते म्हणून शेवटच्या क्षणापर्यंत बाळासाहेबांचे शिवसैनिक, उद्धव साहेबांचे शिवसैनिक हे शिवसेनेबरोबर येणाऱ्या महापालिकेत पण आपण बघाल तर नक्की भगवा 100% फडकणार. नक्की
nirdhar melava यासाठी ह्या गद्दारांना गाडण्यासाठी आहे आणि हा मुंबई महानगरपालिकेवरती आमचा भगवा फडकणार.
1966 बाळासाहेबांचे ते विचार आहेत, ते विचार ऐकतो आणि आता उद्धव साहेब आहेत, या उद्धव साहेबांचे विचार ऐकण्यासाठी आलेलो आहे आणि आम्ही संपूर्ण निर्धार आहोत आणि येणाऱ्या महानगरपालिकेत भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही.
दोन बंधू एकत्र नव्हते, आता एकत्र असल्यामुळे आम्हाला महानगरपालिका आरामशी जिंकू शकतो.
गद्दार लोक गेलेले आहेत आणि चांगले शिवसैनिक राहिलेले आहेत, निष्ठावंत शिवसैनिक आहे, त्यामुळे कधी आम्ही जिंकणारच. आणि आता दोन्ही भाऊ एकत्र असल्यामुळे ठाकरे ब्रँड जोरात आहे.
संघर्ष होणार नाही, दोन ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत आणि आम्ही जिंकणार म्हणजे जिंकणार.
संकल्प विजयाचा मुंबई जिंकण्याचा या ठिकाणी आम्ही निर्धार केलेला आहे आणि तो आज या ठिकाणी प्रत्यक्षात आम्ही दाखवणार. येणाऱ्या महानगरपालिकेत शिवसेनेचा भगवा हा मुंबई महानगरपालिकेवरती जोमाने फडकवेल. हे ठाकरे ब्रँड मुंबईमध्ये एक आहे हे आम्ही या ठिकाणी दाखवून देऊ.
ठाकरे हा ब्रँड आहे आणि दोन्ही ठाकरे एकत्र आल्यावरती आम्हाला मराठी माणसाला आनंदच आहे ना, आणखीन काय. जिंकणार, वन साईड जिंकणार.
जिंकणार एकदम 100%, 110% आम्हाला फुल गॅरंटी आहे.
नक्की नक्की जिंकणार. दोन ठाकरेंची ताकद एवढी आहे आणि मराठी माणसाचं त्यांना नक्कीच पाठबळ भेटणार आहे आणि ते पूर्ण मुंबई जिंकणार, maharashtra देखील जिंकणार आहे.
खरं तर राज ठाकरे यांचं स्वतःची भाषणशैली खूप मजबूत आहे, पण ही निवडणूक जिंकायला त्यांच्या पक्षामध्ये तेवढा दम आहे असं वाटतं का, की युतीचीच गरज आहे?
नक्कीच आहे, त्यांच्याकडे युवा पिढी चांगली आहे एकदम, भरपूर ताकद आहे त्यांच्याकडे तेवढी.
आज nirdhar melava इथे आहे, तर aaditya thackeray मुंबईची जी रणधुमाळी आहे ती पुढे चालवतील असं वाटतं?
नक्कीच ठाकरेंचा तो शिलेदार आहे आणि नक्कीच चालवणार.
aaditya thackeray निर्धार चालवणार म्हणजे काय, मुंबई चालवतातच ना ते. सत्तेमध्ये आहेत, त्यांना वाघाचा बचडा करून उत्तर देतात, लढतायत. हा, आणि मुंबई आमच्या साहेबांची, नाही कोणाच्या बापाची.
आदित्य साहेब सगळं सांगतील आणि मुंबईचं काय फ्युचर आहे ते सगळं सांगतील. आज तुम्हाला माहिती आहे मुंबईमध्ये शिवसेनेशिवाय पर्याय नाही, साहेबांशिवाय पर्याय नाही, ठाकरे बंधूंशिवाय पर्याय नाही.
दोन ठाकरे बंधू एकत्र येत आहेत, दोघंही मिळून मुंबई जिंकतील असं तुम्हाला विश्वास आहे?
100% ही लोकांची मागणी आहे, मराठी माणसांची मागणी आहे, मुंबईतील राहणाऱ्या लोकांची मागणी आहे. असं काय नाही की मराठी माणूसच, म्हणजे मुंबईमध्ये maharashtra मध्ये राहणारा प्रत्येक माणूस हा मराठी आहे, त्यामुळे प्रत्येकाला वाटतं की मुंबईमध्ये शिवसेनेचा भगवाच फडकला पाहिजे.
ठाकरे नाव तुम्ही म्हणतायत, हे ठाकरे नावानेच इतर पक्षांची इथे सुरुवात झाली. तर BJP घेतला किंवा इतर कोणताही पक्ष, दोन्ही भाऊ म्हणतायत, ते दोघं भावांचं अस्तित्व काय आहे ते आज इतर पक्षांना लवकरच कळेल. आणि तुम्ही म्हणालात संघर्ष, संघर्ष हे बाळासाहेबांनी करायला शिकवलेलंच आहे मराठी माणसांना. पण आज दोन्ही भाऊ एकत्र येऊन समोरच्याला किती संघर्ष करावा लागेल हे तुम्हाला लवकरच कळेल आणि त्याच्यासाठी हा nirdhar melava आहे.
मराठी माणसाच्या मनामध्ये होतं ते ते करतायत आणि ते नक्कीच होणार आणि सगळं जिंकणार, मुंबई जिंकणार नक्कीच.
आणि ठाकरे बंधू एकत्र आले तरच मुंबई जिंकणार आहे आणि मराठी माणूस एकत्र येणारच.
मुंबई तर ठाकरे बंधू जिंकणार आणि maharashtra त सत्ता पण आमचीच येणार.
शक्य म्हणजे शक्यच नाही, आम्ही जिंकू, सगळे जिंकू.
नक्कीच जिंकणार, त्यात वादच नाहीये, म्हणजे प्रश्नच येत नाहीये, आम्ही नक्की जिंकणार.
आणि 100हून अधिक माजी नगरसेवक शिवसेनेची साथ सोडून गेलेत, तर त्याचा फटका आता निवडणूक उमेदवारीमध्ये बसेल का?
अजिबात नाही बसणार. इथे शिवसेनेमध्ये एकापेक्षा एक उमेदवार असतात. तुम्ही बघायला गेलात ना, गटप्रमुखापासून शिवसैनिकांपासून उमेदवार आहेत. आमची निशाणी फक्त असते, उमेदवार आमचा ठरलेला असतो मशाल, त्या मशाल निशाणीवरच आमचं सर्व ठरलेलं असतं. उमेदवार असा कुठला म्हणजे तुम्ही आता बोलता 100 100च्या पटीने अजूनपर्यंत आमचे ते उमेदवार आहेत शिवसेनेमध्ये.
काही नाही, आमच्याकडे कट्टर सैनिक आहेत, जे सच्चा सैनिक आहे तो इकडे आहे, उद्धव साहेबांकडे आहे, त्यामुळे काही फरक पडणार नाही.
100हून नगरसेवक सोडून गेले, ते काही आमिषापोटी गेले तर काही भीतीपोटी गेले, पण 100 काय असे किती गेले तरी उद्धवजींना आणि आमच्या या शिवसेना पक्षाला आम्हाला कशाची कमी नाही. जसे सोडून गेले ना तसे एकावर एक आम्ही तयार केला आहे आणि त्याच्यासाठी आम्ही आज हा nirdhar melava लावला आहे. तर येणाऱ्या महानगरपालिकेला जे सोडून गेले आहेत ते गद्दार होते, जे हव्यास होता, ज्यांना पैशाचा हव्यास होता, ज्यांनी शिवसेनेतनं मोठं केलं, नाव रूपांतर करून पैसा कमवला या लोकांनी, आणि त्यांनी ऐन वेळेला गद्दारी करून ही शिवसेना सोडून अतिशय चुकी केले. तो येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये त्यांना त्याचं उत्तर 100% मिळणार.
मुंबईमध्ये आजपर्यंत हिंदू हृदय सम्राटांबरोबर आम्ही राहिलेली माणसं आहोत आणि आम्हाला अजूनही असं वाटतं की आम्ही जसे शिवसैनिक मुंबईमध्ये प्रामाणिकपणे राहिलो आहे, तसेच आम्ही प्रामाणिकपणे आणि एकदम हक्काने आणि जिद्दीने राहणार. आमची मुंबई आम्हाला सोडायची नाही. जसं की साहेब आम्हाला प्रत्येकाच्या मनात शिवसेना भरून गेले, प्रत्येकाच्या रक्तात शिवसेना आहे त्यांची, अजूनही आहेत. असे नाही की हे आला तो आला, हे आता असे निघाले आहेत बाहेर काही जण, तसे नाही. पण जे कट्टर शिवसैनिक आहे ते अजून साहेबांबरोबरच आहेत आणि साहेबांबरोबरच राहणार. की आम्हाला अजूनही वाटतं की आमची शिवसेना कुठेतरी मोठी व्हावी. आता दोघे भाव एकत्र आला आहे, ते पण खूप आनंद झाला आहे आम्हाला. आणि असं वाटतं की मुंबईमध्ये रस्त्याने चालताना असं वाटतं की आम्ही एक शिवसैनिक आहे, आम्हाला कोणाची भीती आहे, असं अशा ह्याने आम्हाला जास्त करून मुंबईमध्ये शिवसेना आम्हाला पाहिजेच. आणि हा साहेबांचा आमच्या आता येणाऱ्या निवडणुकीला हा विजय होणं गरजेचं आहे आणि होणारच तो. ते वाटलेला नाही किंवा गद्दार झालेला नाही आहे.
शिवसैनिक बाटलेला नाही आणि आता हे दोन भाऊ एकत्र आले आहेत, ही एक मिसाल आहे आणि मराठी माणसासाठी ती मोठी अभिमानास्पदाची गोष्ट आहे.
हा मिसाल आहे. आमदार जाऊ दे,
त्याच्यामुळे आम्हाला याचा तिळमात्रही फरक पडत नाही.
फरक पडत नाही. आमदार जाऊ दे, खासदार जाऊ दे, पण जो बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे तो जसाच्या तसा मुंबईत उभा आहे आणि तो लढणार आणि जिंकणार.